नमस्कार, मी गिरीश झगडे. Satya Marathi या न्यूजच्या हवा कुणाची या कार्यक्रमानिमित्त आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या शिर्डी शहरामध्ये आलेलो आहोत. इथल्या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. शिर्डी शहराचा विकास झाला आहे का आणि इथे या शहरामध्ये हवा कुणाची हे आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव?
अशोक गोंदकर.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो.
शिर्डीतील रस्त्यासंदर्भात काय सांगता?
शिर्डीत नगरपंचायतीच्या माध्यमातून आणि सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या माध्यमातून खूप चांगला असा विकास झालेला आहे आणि रस्त्यांचे पूर्ण रस्त्यांचं कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. अगदी फार क्वचित असे सोडले तर सगळीकडे रस्त्याचे कामं झाले, गटारीचे कामं चांगले झालेले आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था खूप चांगली झालेली आहे आणि या ठिकाणी विकास हा पूर्ण शहराचा विकास सन्माननीय सुजयदादा विखे पाटील आणि माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या माध्यमातून खूप चांगला झाला आहे.
आधीच्या तुलनेत आणि आत्ता शिर्डीचा विकास जास्त झाला असं वाटतं तुम्हाला?
खूप चांगला विकास झाला आहे. या ठिकाणी नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांनी MIDC आणली आली आहे. संस्थांच्या माध्यमातून त्यांनी खूप लोकांना असा रोजगार उपलब्ध करून दिला आहे आणि या ठिकाणी रेल्वे विमानतळ हे झाल्यामुळं आणखीन रोजगाराला संधी चांगली उपलब्ध झाली आहे.
सुजयदादांचं शिर्डीकडे विशेष लक्ष असतं हे लोकांमध्ये जाणवतं?
नक्कीच त्यांचं खूप बारीक गोष्टीत ते लक्ष घालून त्यांनी सगळे विकासाची कामं केलेली आहेत आणि त्या त्या दृष्टीने शिर्डीचा खूप मोठा असा विकास झाला आहे.
साईबाबांच्या भक्तांसाठी सुविधा चांगल्या झाल्या आहेत का?
साईबाबांच्या भक्तांसाठी खूप चांगल्या सुविधा त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. अनेक संस्थांचे काही प्रश्न असतील किंवा शिर्डीविषयीचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावून भक्तांच्या सोयीसुविधासाठी ते जातीने लक्ष देतात.
सुजयदादा प्रशासनातला कामाचा वेग वाढवतात असं लोक म्हणतात, पण तुम्हाला काय वाटतं?
खरोखरच त्यांचा कामाचं प्रचंड असा म्हणजे लक्ष असतं त्यांच्याकडं, प्रत्येक कामाकडं त्यांचं बारीक लक्ष असतं आणि प्रत्येक काम ते पूर्ण झाल्याशिवाय ते सोडत नाहीत. आणि या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की आम्हाला इतके चांगले नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, त्यामुळं आम्ही सर्वच जनता त्यांच्यावर खुश आहेत.
सुजयदादा शिर्डीत नेहमी येतात, भेटतात, विचारपूस करतात नागरिकांना?
नक्कीच सर्वांची विचारपूस करतात आणि सर्वांना ते भेटून आस्थेने चौकशी पण करतात सगळ्यांची.
शिर्डीच्या विकासाचं क्रेडिट कोणाला देताल तुम्ही?
माननीय नामदार साहेबांना आणि सुजयदादांना.
दादा नमस्कार, आपलं नाव?
डॉक्टर प्रशांत एकनाथ गोंदकर.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, स्थानिक आहे.
शिर्डीतील रस्त्यासंदर्भात काय सांगतात?
शिर्डीतील रस्ते 70% रस्त्यांचं काम बऱ्यापैकी पूर्णत्वास नामदार विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून झाले, पण काही महत्त्वाचे 30% रस्ते जे प्राधान्याने पूर्ण करणं गरजेचं आहे आणि ते उर्वरित जे रस्ते पेंडिंग आहे त्याचा फार मोठा फायदा शिर्डीच्या विकासासाठी पूर्व भागातल्या होऊ शकतो आणि अशी अपेक्षा आहे की लवकरच भविष्यात एक वर्षभरात ते रस्ते पूर्ण व्हावेत अशी अपेक्षा आहे.
पाण्याच्या संदर्भात काय सांगतात?
पाण्याची कुठलीही अडचण गेल्या 5 ते 10 वर्षापासून राहिलेली नाही आहे. पाणी सुरळीत स्वच्छ पाणी शिर्डीला चांगल्यापैकी भेटतं आहे.
आणि दादांच्या कामामुळे शहरात रोजगाराची संधी वाढल्या असं वाटतं?
हो, बऱ्यापैकी सुजयदादांच्या कामामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहे. पण त्याच्यासाठी त्या शैक्षणिक पात्रता किंवा अशा असलेल्या मनुष्यबळाची सध्या गरज आहे. त्यामुळे बेरोजगारीचा बऱ्यापैकी प्रश्न सुटेल. या MIDCच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे. त्या दृष्टीने शैक्षणिक पात्रता असणारा युवा वर्ग इथं तयार झाला पाहिजे, जेणेकरून रोजगार त्यांना सहज उपलब्ध होईल.
सुजयदादा शिर्डीत नेहमी येतात, भेटतात, विचारपूस करतात नागरिकांना?
100% सुजयदादा 24/7 सामान्य नागरिकांच्या संपर्कात असतात. आपण सहजपणे आपल्या अडीअडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो.
आणि शिर्डीच्या विकासाचं क्रेडिट कोणाला देतात?
शिर्डीचा विकासाचं क्रेडिट सर्वर्थानं नामदार सुजयदादा radhakrishna vikhe patil, सुजयदादा विखे पाटील, त्यानंतर शिर्डीतील सर्व ग्रामस्थ आणि साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने विकास चांगल्या प्रकारे होतो आहे. तुलनेत जिल्ह्याच्या बाकी गावांपेक्षा आणि एकदम सुरक्षित शिर्डी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
आवाज येतोय? दादा तुमचं नाव?
विशाल भारत कोळपकर.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो.
आणि इथं पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पाणी एकदम चांगलं आहे, पाण्याला काय प्रॉब्लेम
स्वच्छतेबद्दल काय सांगा?
नाही. स्वच्छतेबद्दल शिर्डीला बऱ्याच वेळेस पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे, त्यामुळं शिर्डीकरच स्वच्छता ठेवण्यात तसे ॲक्टिव्ह आहे.
आधीच्या तुलनेत आणि आता शिर्डीचा जास्त विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
विकास पूर्ण झाला असं नाही म्हणता येणार, ती एक प्रोसेस आहे, ती चालू आहे आणि हळूहळू चालू आहे. आता त्याचा वेग वाढवावा लागेल एवढंच आहे फक्त.
आणि भाविकांसाठी सोयीसुविधा चांगल्या आहेत का इथे?
गावकरी म्हणून आम्ही तर सगळे भाविकांच्या सेवेतच आहोत, पण सोयीसुविधाही चांगल्या आहेत तशा. आणि जर का आपण इतर देवस्थानं बघितले तर शिर्डी 100% जास्त सोयीसुविधा आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, काका वाघमारे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हां, शिर्डी.
शिर्डीतील रस्त्यासंदर्भात काय सांगता?
शिर्डीच्या रस्त्यासंदर्भात म्हणजे शिर्डी परिसर गावातले सांगू का हवे रोडचे? अच्छा, शिर्डीचे रस्ते बऱ्यापैकी आहेत. हां, चांगल्या, हां.
शिर्डीतील पाण्याची व्यवस्था कशी आहे?
पाण्याची पण चांगली आहे, तसे काही प्रॉब्लेम नाही. एक दिवसाआड पाणी येतं आहे.
स्वच्छतेबद्दल काय सांगता?
स्वच्छता पण चांगली आहे शिर्डी.
शिर्डीचा अगोदरचा विकास आणि आत्ताचा विकास या संदर्भात काय सांगता?
अगोदरचा म्हणजे किती वर्षापूर्वीचा?
नाही, अगोदरच सांगा.
अगोदरचा, हां, म्हणजे आता बऱ्यापैकी रस्ते पण चांगले आहे, विकास पण चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही असं.
साईबाबांच्या भक्तांसाठी सुविधा चांगल्या झाल्यात का इथे?
साईबाबांच्या भक्तांसाठी सुविधा म्हणजे भोजनालय वगैरे चांगल्यापैकी आहे.
इथले जे पालकमंत्री आहेत radhakrishna vikhe patil यांचं शिर्डीकडे विशेष लक्ष आहे?
हां, पालकमंत्र्यांचं विशेष लक्ष आहे त्यांचं, काही प्रॉब्लेम नाही. हां, आहे.
सुजयदादांचं शिर्डीकडे आहे का लक्ष?
नाही नाही, सुजयदादांचं पण आहे ना, चांगल्यापैकी लक्ष आहे त्यांचं पण असं.
आणि दादांच्या कामामुळे रोजगाराच्या संधी वाढल्यात असं वाटतं तुम्हाला?
हां, आता शिर्डीमध्ये MIDC वगैरे झालेलं आहे, त्याच्यामुळे रोजगार उपलब्ध होणारच आहे त्यांना असं. हो.
सुजयदादांचं प्रशासनातला कामाचा वेग वाढवतात असं लोक म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
नाही, हां, प्रशासनाचा वेग वाढतो आहे, बरोबर आहे.
नमस्कार, Satya Marathi न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण शिर्डी शहरामध्ये दिवसभर फिरत होतो, तर नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आपण. तर या शहरामध्ये हवा कुणाची हे नागरिकांचं जनमत आपण जाणून घेतलं. तर नागरिकांचं असं जनमत आहे की शिर्डीचा विकास झालेला आहे. शिर्डीतील रस्ते असतील, पाणी असेल, स्वच्छता असेल, हा विकास झालेला आहे आणि नागरिकांनी पॉझिटिव्ह प्रतिक्रिया दिल्या. आणि या नागरिकांच्या प्रतिक्रियेतून असं जाणवलं की सुजयदादा विखे पाटील असतील, radhakrishna vikhe patil असतील, यांचं शिर्डीकडे खूप लक्ष आहे आणि या शहरामध्ये विखे कुटुंबाचीच हवा आहे असं जाणवत आहे, असं नागरिकांचं जनमत आहे.